नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, काल आपण पाहिला आहे दिग्रसचा बैलबाजार. त्या ठिकाणी आपण बैलबाजारामध्ये गाई, अनेक गावरान बैलजोड्या पाहिल्या, शिवाय म्हशीचा बाजारसुद्धा पाहिला. तर आणि त्या व्हिडिओला बऱ्यापैकी आपल्याला प्रतिसाद मिळाला आहे आपला, बऱ्याच कमेंट आल्या आणि बऱ्याच लोकांनी तो व्हिडिओ पाहिला आहे. तर त्याच्यानंतर आज आपण जाणार आहोत पुसद बैल बाजारमध्ये. तर आजचा व्हिडिओसुद्धा पूर्ण पहा. फक्त आजच्या व्हिडिओमध्ये कसं आहे, मी माझा घरचा बैल घेऊन जाणार आहे, त्या कारणानं आपल्याला व्हिडिओ काही जास्त जोड्या आपल्याला कवर करता येणार नाही, पण जेवढ्या शक्य होतील तेवढ्या जोड्या मी तुमच्यासाठी कवर करण्याचा प्रयत्न करेन. तर आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर मला व्हिडिओ कसा झाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघू आजचा पुसदचा बैलबाजार. नमस्कार, तर मित्रांनो आपण आलो आहे आता पुसद बैल बाजारच्या इथे आणि आपल्या मागं पाहू शकता नुकतंच बैलबाजार भरायला सुरुवात झालेली आहे. आणि हा आपल्याकडचा लालू. तर बाजारात आपल्या शेजारीच ही जोडी बांधलेली होती. कारला देव या गावचे हे शेतकरी आहेत दादा. आणि दादानी किंमत ठेवलेली आहे जोडीची 55,000 रुपये. दादाचा नंबर या ठिकाणी देतो मी. जर कोणाला ही जोडी आवडली तर दादाला फोन लावून या जोडीचा व्यवहार करू शकता. पाहू शकता गावरान जोडी आहे, शेतकरी पस्ती जोडी आहे मित्रांनो. कामाची पूर्ण गॅरंटी भेटेल आणि दोन्ही बैल दिसायला सारखीच आहे. जर कोणाला ही जोडी आवडली तर या नंबरवर कॉल करून दादाला जोडीविषयी विचारू शकता. समोर जी बघताय मित्रांनो, धामण्या रंगामध्ये जी बैलजोडी आहे ही आपले दिलीप भाऊ जाधव यांची बैलजोडी आहे. तर दिलीप भाऊनी किंमत ठेवली आहे जोडीची 70,000 रुपये. आणि त्याच्या बाजूलाच एक मोर्या रंगाचा दोन दात गोरा आहे, त्याची किंमत ठेवली आहे दादानं 30,000 रुपये. दोन दात गोरा आहे, कामाला चालू आहे. आणि हे जे जोडी आहे, जोडीसुद्धा दाती आलेली आहे, मोठ्या मापाची जोडी आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल तर दिलीप भाऊचा नंबर आपण या ठिकाणी दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करू शकता. सुंदर धामण्या रंगामधले बैल आहे दोन्ही पण, उभी शिंग. आणि जो गोरा आहे तो मोरा आहे. तर त्याची किंमत दादानं 30,000 रुपये ठेवली आहे. दोन दात गोरा आहे तो पण मोरा. आणि हे धामणी बैलजोडी बघा, जर आवडली तर दादाला कॉल करा. दिलीप भाऊचा नंबर या ठिकाणी देतोय मी. मोरा हा गोरा बघून घ्या, सुंदर गोरा आहे तो पण, दोन दात कामाला चालू आहे तो. तर बघू आता समोरची बैलजोडी एखादी. ठीक आहे. समोर आहेत मित्रांनो हे मैसूर-खिलार जातीचे आदत वासरं.
जे की जालन्याचे व्यापारी आहेत त्यांनी आणलेले आहेत. आणि आता आपल्या पुसदच्या बाजारामध्ये या वासराची विक्री फार मोठ्या प्रमाणात व्हायला लागली आहे. जर हे वासरं आपल्याला लक्षात येत असतील, हे वासरं बघा. आणि बाजारात जर नाही विकले तरी वासरं आपल्याला विक्रीसाठी अवेलेबल राहतील. या वासराचे जे व्यापारी आहेत त्याचा नंबर या ठिकाणी देतो मी. आता जालन्यावरून बरेच व्यापारी आपल्या पुसद बाजारात यायला लागलेत. तर ते लक्ष्मण दादा कावळे आहेत, त्यांच्याकडे पण खिल्लार जातीची वासरं असतात. आणि हे दादा जे आहेत तर यांचं नाव आणि नंबर या ठिकाणी देतो मी. यांच्याकडे हे म्हैसूर जातीचे वासरं आहे, सुंदर सुंदर पाहू शकता. हे अवदात वासरं आहे. तर या दादाच्या नंबरवर कॉल करून आपण या वासराची मागणी करू शकता. प्रत्येक बाजारामध्ये येत असतात हे. तर दादाचा नंबर आणि नाव या ठिकाणी देतो मी. त्या नंबरवर कॉल करून जर आपल्याला याच्यापैकी कुठलंही वासरू आवडलं तर त्या वासराविषयी सविस्तर माहिती आणि किंमत वगैरे आपण फोन करून विचारू शकता. हे बघा, काळ्या रंगामध्ये मुऱ्हा असं मैसूर-खिलार जातीचं वासरू आहे. अतिशय सुंदर अशी वासरं असतात, कामासाठी चपळ आणि शर्यतीसाठी उपयोगी येतात. तर बघा, जर कुणाला हे वासरं आवडली तर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि या वासराचा व्यवहार करा. तर याच्यानंतर मित्रांनो जे का दुसरे व्यापारी आहे जालन्याचे, लक्ष्मण दादा कावळे, तर यांच्याकडचे खिल्लार जातीचे पांढरे शुभ्र असे हे अवदात वासरं आहे. आणि लक्ष्मण दादाचा नंबर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये दिला आहे आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा दिला आहे. तर या नंबरवर कॉल करून आपण या खिल्लार जातीच्या वासराची मागणी करू शकता. तर प्रत्येक रविवारी लक्ष्मण दादा आपल्या पुसदच्या बैल बाजारामध्ये हे अशा प्रकारची अवदात वासरं घेऊन येत असतात. तर बघा, आवडली तर.
इसका क्या बताना फिर?
समोरचं वासरू आहे मित्रांनो, अवदात वासरू आहे. आलीन भाऊचं, शेख आलीन भाऊचं वासरू आहे. यांच्याकडे नेहमी अवदात गावरान वासरं असतात आणि सुंदर असं धामण्या रंगामधलं वासरू आहे. हातापायात सुंदर आहे आणि उंचपूर आहे, मोठ्या मापाचं आहे. सोयीत गेलं तर मोठा बैल होईल तयार याचा. तर या वासराची किंमत दादांना ठेवलेली आहे 18,500 रुपये.
कहाँ से?
जर कोणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार असेल तर 1500 रुपये कमी होतील.
क्या बोला फिर?
गोरीच बिक गेली.
शेख आलीन दादाचा नंबर या ठिकाणी देतो मी.
वही गोरे ये गोरे.
जर कुणाला हे वासरू आवडलं तर या नंबरवर कॉल करून आपण वासराचा व्यवहार करू शकता. अशा प्रकारचा बाजार भरला आहे आणि बैलाची अशी तपासणी चालू असते. चालाय कसा आहे, हातापायात कसा आहे ते. हे अवदात वासरू आहे. आपले मनसरचे दादा आहेत अनिल भाऊ माने, यांच्याकडचं वासरू आहे. यांच्याकडे आणखी सुद्धा बैल आहे, तुम्हाला दाखवला. हे एक सुंदर बैलजोडी आहे अनिल भाऊकडची.
धामण्या रंगामध्ये उभी शिंग, कामाची बैलजोडी आहे.
हो हो, मी प्रत्येक बाजारात तुमचं नाव आणि तुमचे बैल टाकून देत असतो, नंबर टाकतो तुमचा.
जर कोणाला खरेदी करायची असेल तर 70,000 रुपये किंमत आहे जोडीची. आणि त्याच्यानंतर धामण्या रंगामध्ये आणखी एक जोडी आहे ही.
तुम्ही उभे राहता का? तुम्ही दिसता का व्हिडिओमध्ये? दिसता का तुम्ही?
तर अनिल भाऊ प्रत्येक बाजारामध्ये सुंदर सुंदर बैलजोडी आपल्यासाठी घेऊन येत असतात. जर कुणाला याच्यापैकी कुठलीही जोडी घ्यायची असेल तर अनिल भाऊच्या नंबरवर कॉल करा. बघा, हे दोन्ही धामण्या जोड्या आहे. सुंदर असे गावरान जातीचे बैल आहेत मित्रांनो. ह्या तांबड्या रंगामध्ये जोडी, पुन्हा हे तांबड्या रंगामध्ये अवदात वासरं आणि
हे ते बी का?
ही एक धामणी बैलजोडी आणि हे मगाचं अवदात वासरू. तर अशा प्रकारचे भरपूर गावरान बैलजोड्या आपल्या अनिल भाऊकडे आहेत. जर कोणाला खरेदी करायची असेल तर अनिल भाऊचा नंबर या ठिकाणी दिला आहे मी, त्या नंबरवर कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करा. अनिल भाऊकडे नेहमी सुंदर असे गावरान बैलजोडे असतात. कधी पण आपण जोडीची मागणी करू शकता. ठीक आहे, आता बघू मित्रांनो समोरची बैलजोडी.
हो हो, मी प्रत्येक बाजारात तुमचं नाव आणि तुमचे बैल टाकून देत असतो, नंबर टाकतो तुमचा. तुम्ही उभे राहता का? तुम्ही दिसता का व्हिडिओमध्ये? दिसता का तुम्ही?
तर अशा प्रकारच्या दुधाच्या गायीसुद्धा बाजारात असतात. गीर आणि HF cross गिरलँडो जातीची गाय आहे आणि हिच्याकडे पाहूनच तुम्ही सांगू शकता की दुधाची कॅपॅसिटी काय असेल गायीची. जबरदस्त गाय आहे, पण याच्यासाठी आपल्याला बाजारात यावं लागेल.
तर नंबर घेतो फक्त.
नंतर ही एक बैलजोडी आहे मित्रांनो, कामाची शेतकऱ्यापासची बैलजोडी आहे, लाल रंगामध्ये, लाल मुऱ्हा. तर अतिशय सुंदर गावरान बैल आहेत हे पण. आणि या जोडीची किंमत ठेवली आहे दादाने 80,000 रुपये. दादाचा नंबर या ठिकाणी देतो मी, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. आधी जोडी बघा, मागून अंगात शेप आहे जोडी, पायातही मस्त आहे आणि शेतकऱ्याची जोडी आहे. तर असा बाजार भरलेला आहे आणि आपल्या या बैलाला 27,000पर्यंत मागणी आली. आपण किंमत ठेवली आहे 35,000 रुपये. तर बघू काय होतं आजच्या बाजारात, का वापस जावं लागतं आज बी. आणि अशा प्रकारच्या गावरान जोड्या खूप मोठ्या प्रमाणात बाजारात आलेल्या आहेत. सुंदर सुंदर वासरं गावरान.
आणि या व्यापाऱ्याच्याकडचे मोठे बैल. तर असा मस्त बाजार भरलेला आहे पुसदचा आजचा. पण आपण स्वतः बैलासोबत आल्या कारणानं आपल्याला आज जास्त व्हिडिओ काही घेता येणार नाही, कारण आपल्याला बैलाकडे कुणी आलेलं गिराईक पाहावं लागते. तर बाजारात आल्यानंतर आपल्याला अशा जोड्या पाहायला भेटतात ज्या शेतीकामासाठी खूप चांगल्या आहेत आणि शेतकऱ्याकडच्या असतात, त्या कारणानं तुम्हाला त्याची कामाची गॅरंटी वगैरे मिळून जाईल. तर बघा, कुणाला जोडी खरेदी करायची असेल तर आपल्या पुसद बैल बाजारला नक्की भेट द्या. या ठिकाणी तुम्हाला जोड्या भेटतील सुंदर, किमतीतही व्यवस्थित भेटतील. ते कसं असतं, सांगताना किंमत शेतकरी थोडी शिल्लकच सांगतात, जेणेकरून योग्य किंमत त्या बैलाची मिळाली पाहिजे, कारण मागणारेही खूप कमी किमतीत मागत असतात. तर अशा प्रकारचा बैल बाजारचा व्हिडिओ झाल्यानंतर मित्रांनो, एक आपल्याकडे एक शेतकऱ्याची बैलजोडी आलेली आहे आणि ही जोडी मित्रांनो आर्णी तालुक्यातील पाहूर या गावची आहे. 2 दात 4 दात गोरे आहेत, कामाला सुरू आहे. लाल रंगामध्ये उंच पुऱ्या मोठ्या मापाचे गोरे आहेत आणि या जोडीची किंमत दादांनी 95,000 रुपये ठेवली आहे. दादाचं नाव, ॲड्रेस आणि मोबाईल नंबर या ठिकाणी देतोय मी स्क्रीनवर. जर कुणाला ही जोडी पाहायची असेल किंवा जोडीचा व्यवहार करायचा असेल तर दिलेल्या नंबरवर दादाला कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करू शकता. अतिशय सुंदर गोरे आहेत, उंच पुऱ्या मापाचे आणि लाल रंगामध्ये 2 दात 4 दात गोरे आहेत आणि कामाला सुरू आहेत. कामाची पूर्ण गॅरंटी दिली जाईल. तर बघा, कुणाला जर आवडली तर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि जोडीचा व्यवहार करा. तर अशा प्रकारचा आजचा बैल बाजार होता मित्रांनो. तुम्हाला हा बाजार नक्कीच आवडला असेल. जर आपल्याकडे असे काही बैल गाई विक्रीसाठी असतील तर कृपया मोबाईल आडवा पकडून व्हिडिओ बनवा त्याचा आणि मला व्हॉट्सअपवर पाठवा. बैलाची किंमत वगैरे, दाती कसं आहे, कामाला कसं आहे, सर्व गोष्टी मी तो व्हिडिओ यूट्यूबवर नक्की टाकेल. तर धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये आणि माझा नंबर इथे देतो मी स्क्रीनवर, जर कोणाला व्हिडिओ पाठवायचा असेल तर. ठीक आहे.